नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला पुढचे भाग असेच येत राहील. Thanks लव, तू अजिबात संकोच करू नको. तू मला सिली थिंग्स देखील सांगू शकते. मी तुझ्यासाठी नेहमी आहे. बट प्लीज खुद को स्ट्रेस मत दो, देव तिला म्हणाला. त्याला कॉल कार्लोसचा कॉल आला. त्याने तिला बाजूला केलं आणि बाल्कनीमध्ये येऊन त्याचा कॉल आन्सर केला. सर, मी पब मॅनेजरकडे तपासले. मला काहीच मिळालं नाही. तो म्हणाला, प्रायव्हसीमुळे त्यांनी ड्रिंक सेक्शन आणि डान्स सेक्शनमध्ये कॅमेरा सेट केला नाही. फक्त तीन कॅमेरा आहेत. एक बार बाहेर पडताना, दुसरा एंट्रीवर आहे आणि तिसरा बिलिंग काउंटरवर आहे. आणि माझ्याकडे प्रवेश आणि बाहेर पडण्याच्या गेटचे रेकॉर्डिंग आहेत. तसेच मी अनेक वेळा व्हिडिओ तपासला, मला काही संशयास्पद आढळले नाही. मी पब मॅनेजरला सांगितले की दुसऱ्या मार्गाने प्रयत्न केला. अंतर्गत फुटेजसाठी मी दुप्पट किंवा तिप्पट पैसे देईन. त्याने मला क्लब दाखवला आणि खरोखर तेथे कोणीही कोणतेही कॅमेरा नाहीत. कार्लोस म्हणाला. आता कसं शोधायचं? आपल्याला सुगावा मिळत नाहीये. मला या माणसाचे नाव कसंही हवं आहे. मी त्याला निश्चितपणे नष्ट करीन, देव रागात बोलला. सर, शांत व्हा. आपण काहीतरी करूयात, कार्लोस म्हणाला. कार्लोस, एक काम कर. मैथिलीसाठी पुन्हा लेडी बॉडी गार्डर हायर करा. आता मला खरोखर वाटते की ती सुरक्षित नाही. मी ऑफिसमध्ये असेन आणि ऑफिसमध्ये कोणीही तिला त्रास देणार नाही आणि बाहेरच्या भागात आपल्याला ट्रेंड बॉडीगार्डची आवश्यकता आहे, देव म्हणाला. Sure sir, will hire body, Carlos म्हणाला. देव बोलून आत आला. त्याच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती. अहो, काय झालं? मैथिलीने काळजीने विचारलं. काहीच नाही झालं बेबी, देव म्हणाला. ओके देव, मला कलर पाहिजे. मैथिली स्टडी रूममध्ये व्हाईट बोर्ड के पास व्हाईट टेबल है, उसमें कलर स्केच पेन है, देव म्हणाला. मला पेंट करण्यासाठी पाहिजे. मैथिली, पोस्टर कलर नाही, एक्रेलिक पेंट, मैथिली म्हणाली. ओके, मला थोडा वेळ दे. त्याने त्याच्या सर्वंटला मेसेज करून एक्रेलिक पेंट घेऊन यायला सांगितलं. पंधरा मिनिटांनी त्याच्या सर्वंटने तीन मोठे पॅकेट बॉक्स आत आणून दिले. हे काय आहे देव? मैथिली म्हणाली. Your colour, देव म्हणाला. व्हॉट? तिने आश्चर्याने विचारलं. काय झालं देव? त्या कलरचा बॉक्स तर हातात बसतो, मग हे एवढे मोठे खोके कसं काय? मैथिली म्हणाली. तो बॉक्स उघड. ती बॉक्स अनपॅक करत होती. त्यात मोठे मोठे कलरचे डब्बे होते. देव, हे एक लिटरचा डब्बा आहे. मला दहा एम एल पण जास्त झालं असतं. ते दहा एम एलचं थोडं कॉस्टली मिळतं. हे तर खूप महाग असेल, मैथिली म्हणाली. चिल, पेंटिंगचा आनंद घे, देव म्हणाला. हो, thank you, Maithili म्हणाली. पॅलेट आणि ब्रश दुसऱ्या बॉक्समध्ये आहे. बाय the way, क्या पेंट करना है तुम्हें? त्याने उत्सुकतेने विचारलं. सरप्राईज, तिने डोळे मिचकावले. आणि ओके ओके, मी तुझ्या सरप्राईजची वाट पाहिल बेब. तुला काचेची स्लाईड किंवा कॉन्वॅक्स हवं आहे का? नाही, ते नाही पाहिजे मला. मी बाल्कनीमध्ये जाऊ? मैथिली म्हणाली. आज ऊन होत होतं म्हणून त्याने तिला होकार दिला. ती खुश होऊन बाहेर गेली. त्याने तिला बॉक्सेस बाहेर ठेवून दिले. मी स्टडी रूममध्ये असेन, तू हे पूर्ण केल्यावर मला कळव, देव म्हणाला. तिने होकार देऊन तिचं काम सुरू केलं. तो स्टडी रूममध्ये त्याची मीटिंग अटेंड करत होता. भरपूर वेळ झाला, ती त्याच्याजवळ आली नाही म्हणून तो काळजीने बाहेर गेला. मॅडमने हातपाय चेहरा कलरने भरवला होता. ती खाली मेटवर बसून मग्न होऊन छोटे छोटे बाल्कनीमधले पॉट्स पेंट करत होती. काही कॅक्टसचे प्लांट्स साईडला पेंट करून ठेवले होते. मैथिली, त्याने तिला हाक मारली. तिने एकदा पाऊल पाऊट करत त्याच्याकडे पाहिलं. चेहऱ्याला कलर लागला होता. तो तिच्या चेहऱ्यात गुंतला. त्याचा प्रतिसाद न बघून तिने परत पॉट रंगवायला घेतलं. बच्चा, क्या हालत बना के रखी है? तुम्हें कलर खेलना ही था तो मुझे बता देती, मैं होली के कलर मंगाता. तो चेअरवर बसत बोलला. नाही, मला कलर नव्हता खेळायचा, मला पेंटिंग करायची होती, मैथिली म्हणाली. त्याने तिला प्रेमाने जवळ उचलून घेतलं. देव, माझी पेंटिंग? मैथिली हातपाय हलवत बोलली. किधर है? मला फक्त एक पॉट दिसतोय, देव म्हणाला. ते तिकडे बघा. त्याने तिकडे मान केली. थांबा थांबा, सरप्राईज आहे. तिने त्याची मान स्वतःकडे केली. ओ सरप्राईज, देव म्हणाला. मला खाली उतरवा आधी, मैथिली म्हणाली. त्याने तिला खाली उतरवलं. तिने त्याच्या डोळ्यावर हात ठेवला आणि त्याला पॉटजवळ घेऊन आली आणि हात बाजूला केला. Wow, it's just awesome, you are so creative. Dev, तुम्हाला आवडलं? मैथिली त्याला विचारते. Yes my artist, I did not expect this result, it's too too beautiful, Dev म्हणाला. Thank you, माझं हे एक राहिलं एवढं, मैथिली म्हणाली. मी तुझी मदत करतो. तो पण तिच्यासोबत पेंट करण्यासाठी खाली मॅटवर बसला. तो पेंट करण्यात मग्न होता. त्याला बघून तिच्या डोक्यात काहीतरी सुचलं. तिने त्याच्या नाकाला पेंट लावला. त्याने तिच्याकडे पाहिलं. तिला हसू आवरला नाही. ती खडखडून हसत होती. दिवसेंदिवस तू खोडकर होत आहेस, देव म्हणाला. ती हसून टुनकन त्याच्या मानेवर येऊन बसली. त्याने भुवया वर करून पाहिलं. मला एकदा एक करू द्या ना, ती लाडीगोडी लावत होती. क्या करना है? देव म्हणाला. पेंटिंग. मैथिली. हा तो करो, त्याने खाली पॉटकडे म्हटलं. मला तिथे नाही, इथे करायचं, ती त्याच्या चेहऱ्याला बोट फिरवत बोलली. ना, ऐसा कुछ नहीं करोगी तुम, देव म्हणाला. देवने तिला खाली बसवलं. मैं ऐसा ही करूंगी देव बाबू. ती परत त्याच्या मांडीवर जाऊन बसली. मैथिली, त्याने डोणे डोळे बारीक करत पाहिलं. तुमचं माझ्यावर प्रेमच नाही, तिने गाल फुगवून म्हटलं. कल से बहुत ब्लॅकमेल कर रही हो तुम मुझे.
देव म्हणाला. नाही, ते मी नव्हते, पण आज मीच आहे. एकदाच, नंतर नाही काही मागणार. तुम्हाला आवडते ना मी? मग मला करू द्या ना प्लीज. देव. फाईन, जो करना है करो. देवने नाईलाजाने होकार दिला. तिने त्याच्या दोन्ही गालावर छोटे छोटे हार्ट काढले. नाकावर ब्लॅक कलरचं हार्ट काढलं. अब बस हुआ. देवने तिचा हात दूर केला. मिशा राहिल्या ना, मैथिली म्हणाली. मैथिली, त्याने कडक आवाजात म्हटलं. मग मी झालं म्हणत होते, तुम्ही दुसरं ऐकलं, मैथिली सावरत बोलली. त्याने तिला उचलून घेतलं आणि वॉशरूममध्ये घेऊन आला. त्याची नजर मिररमध्ये गेली. आह मॅन, ये क्या किया तुमने? देवने भुवया वर करून विचारलं. तर ते हार्ट आहे. मैथिली, प्यार में क्या क्या करना पड रहा है देव तुझे. तो त्याचा फेस क्लीन करत स्वतःशीच बोलला. अहो थांबा, सेल्फी राहिली ना, मैथिली म्हणाली. बहुत मस्ती सूझ रही है तुम्हें. तो तिचा चेहरा क्लीन करत बोलला. नाही, मस्ती नाही तर ते प्रेम आहे, मैथिली लाजत म्हणाली. मैं बताता हूँ प्यार कैसे होता है. तो तिच्यावर झुकून तिच्या कानात बोलला. म्हणजे कसं? मैथिली म्हणाली. पहले करने तो दो. देव तिचे ओठ ओठात घेत म्हटला. तो तिच्या ओठांची चव घेत होता. ती लाजून त्याचा चेहरा पाहत होती. काही वेळाने तिने त्याला धक्का दिला. तो तिच्याकडे पाहून गोड हसला. ती लाजून त्याच्या मिठीत शिरली. ऐसे होता है प्यार, समझे? देव म्हणाला. देवने तिचा गुलाबी चेहऱ्यावर वर करून विचारलं. तिने नाहीमध्ये मान हलवली आणि लाजून बाहेर पडत आली. सेजल वरुणकडे होती. वीकेंड में यहाँ रहती हो, वीक डे में क्वार्टर जाती हो. मैं कितने दिनों से बोल रहा हूँ, रहते हैं ना लिविंग में. वरुण म्हणाला. मैंने लास्ट टाइम भी बोला था, अब भी बोलती हूँ, मुझे लिविंग में इंटरेस्ट नहीं है, मुझे शादी करनी है. सेजल म्हणाली. मेरी माँ वो भी कर लेंगे, I really like you. वरुण सेजलला म्हणाला. प्यार तो नहीं करते हो ना? सेजल त्याला बोट दाखवत बोलली. मेरे कहने का मतलब प्यार ही था. Why why you don't understand? मैं बहुत चाहता हूँ तेनू, मैं शादी भी करना चाहता हूँ, पर इंडिया जाने के बाद. वरुण तिला समजावत होता. वो भी मैंने बोलने के बाद याद आया तुम्हें वरुण, मैं क्वार्टर जा रही हूँ, बात मत करियो मुझसे. सेजल म्हणाली. रुक जाओ. वरुण तिच्या मागे आला. तिने तोंड वाकडं केलं. त्याच्या तोंडावर दार ओढून घेतलं. तो बंद दाराकडे पाहत होता. तिने परत दार उघडलं. त्याने आशेने बघितलं तिच्याकडे. भाड में जाओ, सेजल तोंड वाकडं करून बोलली आणि रागात निघून गेली. असाच विकेंड निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून दोघे ऑफिसला आले. मैथिली तिच्या डेस्कवर आली. तिने लॉग इन केलं. सौरव अर्ध्या तासाने आला. त्याने एक कटाक्ष मैथिलीवर टाकला आणि तो त्याच्या कॅबिनमध्ये निघून गेला. आतून काचेतून तो तिला डोळे भरून पाहत होता.
त्याला तिला क्वार्टरला परत आणायचं होतं. ती एकदा क्वार्टरला झाल्यानंतर त्याने तिथे शिफ्ट व्हायचा प्लॅन केला. त्याने त्याच्या टीमला नोटीस पाठवली. इंडियन टीमला क्वार्टरला राहणे अनिवार्य आहे. जर त्यांना राहायचं नसेल तर त्यांना जेन्युइन रिझन सांगून सौरवची परमिशन घेऊन त्याची सिग्नेचर घ्यावी लागेल, असं त्यात लिहिलं होतं. मैथिलीने मेल पाहिला. सेजल तिच्याकडे आली. अरे, ह्याला काय झालं मध्येच? सेजल म्हणाली. हो ना, आता मी काय करू? मैथिली सेजलला म्हटली. परमिशन घे बिल्ल्याची, सेजल म्हणाली. बिल्ला हात पकडतो, मैथिली म्हणाली. आज पकडला तर त्याचा बंदोबस्तच करू आपण. मैथिलीने घाबरत त्याची अपॉइंटमेंट घेतली. तिला लगेच अपॉइंटमेंट मिळाली. तिने घाबरत नॉक केलं. तो तिची वाटच पाहत होता. त्याने क्षणाचाही विलंब न करता तिला आत बोलावलं. आत ये, सौरव म्हणाला. मिस्टर बॅनर्जी, मला तुमची परवानगी हवी आहे. मी क्वार्टरमध्ये राहू शकत नाही. का? काय कारण आहे? सौरव विचारते. मी माझ्या फॅमिलीसोबत राहते, मैथिली खोटं बोलली. ओ, तुझे पॅरेंट्स इथे राहतात? सौरव म्हणाला. ये येस, ती अडखळत बोलली. मला त्यांची सिग्नेचर हवी आहे, मगच मी मान्य करेल, सौरव म्हणाला. मग बट? मैथिली, what but? सौरवने तिच्या हातावर हात ठेवून गालात हसत विचारलं. काही नाही, गुड डे. तिने तिचा हात ओढून घेतला. त्याच्या उत्तराची वाट न बघता पळत बाहेर आली. सौरव चेअरवर गोल फिरत स्वतःशीच हसत होता. मुझे पता है मैथिली डार्लिंग, तुम पेरेंट्स के साथ नहीं रहती हो. क्वार्टर तो तुम्हें आना ही पड़ेगा, बाय हुक और क्रुक. पाकर तो मैं रहूंगा तुझे. मुझसे तुझे कोई नहीं बचा सकता सुंदरी. सौरव म्हणा सौरव मैथिली पळत सेजलजवळ आली. सेजू, मी बिल्ल्याला खोटं बोलले, मैथिली धापा टाकत बोलली. आधी पाणी घे चिनू. सेजलने तिला काळजीने पाणी दिलं. तिने ग्लास खाली केला. थोडं थांबून तिला सांगत होती, मी म्हटलं मी पॅरेंट्ससोबत राहते, तर तो म्हणे पॅरेंट्सची सही आण. मैथिली, तू कशाला खोटं बोलली मग? सेजल म्हणाली. मग मी काय त्याला सांगू का मी देवसोबत राहते? मैथिली, हम्म, ते पण आहे, सेजल म्हणाली. आयडिया, आपण नकली सही करूयात. सेजल, पकडलं की आपला बँड वाजला तर? मैथिली, काही नाही होणार, त्याला कुठं माहिती कोण कसं सही करतं ते. सेजल म्हणाली. हो, मी एक लेटर टाईप करते, त्यावर तू सही कर. मैथिली, तिने पटापट लेटर टाईप केलं. सेजलने तिच्या मम्मी पप्पाची सही केली. हे उद्या दे त्याला, आज दिलं तर त्याला शक येईल.
सेजल म्हणाली. हो, thank you. Maithili ती लंच ब्रेकमध्ये देवकडे जाऊन आली. तो पण मीटिंग असल्यामुळे बिझी होता. तिच्यासोबत लवकर त्याने जेवण केलं आणि मीटिंगसाठी निघून गेला. कामात लवकर दिवस निघून गेला. देव बिझी होता म्हणून ती एकटीच घरी आली. सौरवची तिच्यावर नजर होती. त्याने तिला कारमध्ये जाताना पाहिलं. ये कार का मॉडल तो पूरे वर्ल्ड में बहुत कम है, फिर ये इसमें कैसे जा रही है? ये किसके कार होगी? मुझे पता लगाना पड़ेगा, सौरव म्हणाला. त्याने लवकरच आवरलं आणि खाली आला. त्याने नंबर पण पाहिला नव्हता. त्याला तिथे गेटवर चौकशी करणं बरोबर वाटलं नाही म्हणून तो त्याच्या फ्लॅटवर निघून आला. मैथिलीने घरी येऊन देवाजवळ दिवा लावला. ती त्याची वाट पाहत होती. तिने बरेचदा त्याला कॉल केला, त्याचा नंबर रिचेबल नव्हता. शेवटी ती तशीच खाली हॉलमध्ये सोफ्यावर झोपी गेली. देवला आज उशीर झाला. तो नऊ वाजता घरी आला. आज फार थकला होता. त्याला खाली मैथिली सोफ्यावर झोपलेली दिसली. त्याने टेबलवर त्याची लॅपटॉप केस ठेवली आणि तिच्या बाजूला बसला. मैथिली, उठो. तिच्या गालावर थोपटत त्याने तिला उठवलं. ती पण थकली होती. तिला गाढ झोप लागली. त्याने तिला परत आवाज दिला, झोपू दे ना. नहीं, उठो, खाना खाओ और सो जाओ, देव म्हणाला. नाही, ती त्याच्या खांद्यावर मान टाकून बोलली. नहीं बच्चा, ऐसे नहीं करते, उठो. त्याने तिला त्याच्या दूर केलं. ती बसून डुलक्या मारत होती. तो तिला खालच्या वॉशरूममध्ये घेऊन आला. तो फ्रेश झाला. तिला फ्रेश व्हायला सांगितलं. तिचं झाल्यानंतर दोघे डायनिंग हॉलमध्ये आले. मी तुमची वाट बघितली, तुमचा नंबर ऑफ होता, मैथिली म्हणाली. मी एका मीटिंगमध्ये अडकलो होतो, तिथे नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, देव म्हणाला. ओके, माझं झालं, मला झोप येत आहे. मैथिली त्याचं पण झालं होतं. तो तिला घेऊन वर आला. ती लगेच झोपी गेली. तो पण थोडं काम करून तिच्या बाजूला आडवा झाला. सकाळी तो उठला. त्याने त्याचं जिमिंग करून तिच्याकडून योगा करून घेतला. त्यानंतर ते आवरून ऑफिसला निघाले. मैथिलीने लॉग इन केलं. सौरव त्याच्या कॅबिनमध्ये होता. तिने सेजलकडे पाहिलं. तिने मैथिलीला थंब दाखवला. मैथिलीने त्याची अपॉइंटमेंट घेतली. तो फ्री होता म्हणून त्याने तिला लगेच बोलावून घेतलं. गुड मॉर्निंग, ही माझ्या पॅरेंट्सची सही आहे. मैथिलीने त्याच्या पुढ्यात पेपर ठेवला. त्याने तो पेपर हातात घेऊन वाचला. त्याला तिच्या बालिश वागण्याचं हसू आलं. चांगला प्रयत्न होता, पण हे जमणार नाही, सौरव म्हणाला. मीन्स? मैथिली, मला माहिती आहे हे फेक आहे आणि मला माहिती आहे तू तुझ्या फॅमिलीसोबत राहत नाही. सौरव उठून तिच्या जवळ आला.
तिचं खोटं पकडल्यामुळे ती खाली मान करून थांबली होती. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. असं करू नका, मला असं आवडत नाही, मैथिली म्हणाली. मैथिली घाबरत अडखडत त्याचा हात खाली करत बोलली, यात काही चुकीचं नाही आणि मला खात्री आहे की तुला हे नक्की आवडेल. सौरवने परत तिचा हात हातात घेतला आणि तिला जवळ ओढलं. ती सुटण्याचा प्रयत्न करत होती. मग मला सोडा, मैथिली घाबरत त्याला बोलली. तो तिच्याकडे पाहून गालात हसत होता. ती रडकुंडीला आली. तिला काही सुचलं नाही. ती कचकन त्याच्या हाताला चावली आणि पळत बाहेर आली. त्याच्या हातावर वन उमटले होते. थोडं रक्त पण येत होतं. त्याने गालात हसत त्यावर ओठ टेकवले. मैथिली घाबरून सेजलकडे आली. काय झालं? सगळं ठीक आहे? सेजलने काळजीने विचारलं. तिने सगळं सेजलला सांगितलं. हा बागडबिल्ला पागल आहे का? असं कोण करतं? चाबरा कुठला? सेजल त्याला शिव्या देत होती. मग मी काय करू? त्याला सगळं कळलं. आता मला क्वार्टरला यावं लागेल ना? मैथिली, नाही, तू देवसरसोबत बोलून बघ, ते करतील काहीतरी, सेजल तिला सल्ला देत म्हणाली. हो मैथिली, तू त्यांना त्या बिल्ल्याचं वागणं सांग. सेजल, न नको, मग मला भीती वाटते. अगं त्यात काय घाबरायचं? मला असं वाटतं तू सांगायला हवं, सेजल मैथिलीला समजावत म्हणाली. नको, ते टेन्शन घेतील. मी सौरवच्या कॅबिनमध्ये जात नाही इथून पुढे, मैथिली म्हणाली. हम्म, ठीक आहे, आधी आपण काहीतरी करू. जर तो ऐकला नाही तर मग सरांना सांगू, सेजल म्हणाली. हो चालेल मैथिली. लंच ब्रेकमध्ये मैथिली देवच्या कॅबिनमध्ये गेली. सौरव तिच्यावर वॉच ठेवून होता. त्याने लास्ट वीक पण नोटीस केलं, मैथिली डायनिंग हॉलमध्ये त्याला दिसली नाही. त्याने बरेचदा तिला लंच ब्रेकमध्ये व्ही आय पी सेक्शनच्या लिफ्टने जाताना पाहिलं. कुछ तो है जो मिस हो रहा है. तिला पाहून तो विचार करत होता. आज तू दस मिनिट उशीर केला, देव म्हणाला. ते काम होतं मैथिली, कुछ देर में मेरी मीटिंग है, चलो जल्दी करो. देवने वाढून घेतलं. ती हँडवॉश घेऊन त्याला जॉईन झाली. देव, ते ते आम्हाला नोटीस आली, क्वार्टरला राहणं अनिवार्य आहे, मैथिली म्हणाली. अनिवार्य? त्याला कळलं नाही म्हणून त्याने विचारलं. मस्ट, मॅन्डेटरी, कंपल्सरी, मैथिली म्हणाली. त्याला इंग्लिशमध्ये सांगत होती. कळलं, पण ते का अनिवार्य आहे? देव म्हणाला. Don't know, त्या बिल्ल्याला माहिती. व्हॉट? देव म्हणाला. म्हणजे तो म्हणाला पॅरेंट्सची सही आणा, मगच तो बाहेर राहायला परमिशन देईल. मैथिली, पण बेबी, कोण तो? देवने नकळून मराठीत विचारलं. स सौरव बॅनर्जी. मैथिली, उसने तुम्हें फिर से केबिन बुलाया?
देवने आठ्या पाडत विचारलं. नाही नाही, मी गेले होते. त्यांनी मेल पाठवला होता म्हणून मला परमिशन घ्यायची होती. मी म्हटलं मी पॅरेंट्ससोबत राहते. मैथिली, तू खोटं बोलली. देव म्हणाला. ह हो सॉरी, मला सुचलं नाही म्हणून. ती बारीक तोंड करून म्हटली. त्याला सांग की तू क्वार्टरवर राहू शकत नाही आणि यासाठी तुला कोणीही जबरदस्ती करू शकत नाही. देव, नको असं, मला भीती वाटते. मैथिली म्हणाली. ठीक आहे, मग मी बोलतो. देव म्हणाला. नको, मी जाते ना क्वार्टरला. मैथिली, तुम कभी क्वार्टर जाओगी ये भूल जाओ, मैं संभाल लूंगा. देव, ते ते त्याला माहिती पडेल ना? I will speak with his manager. मी त्याच्या मॅनेजरशी बोलेल. You don't worry, उसे नहीं पता चलेगा. देव म्हणाला. Thank you, तुम्ही माझं अर्धं काम हलकं केलं. मैथिली म्हणाली. हम्म, दोबारा उसके कॅबिन में अकेले नहीं जाना, hope you got it. Dev strict आवाजात बोलला. तिने घाबरून होमध्ये मान हलवली. तो घाईत होता म्हणून त्याचं तिच्या हाताकडे लक्ष गेलं नव्हतं. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. मुझे जाना होगा. त्याने तिच्या चेहऱ्यावरची बट मागे करत हात खाली घेऊन तिचे हात हातात घेतले. त्यावर ओठ टेकवण्यासाठी त्याने तिच्या हाताकडे पाहिलं. तिचा एक हात लालबुंद दिसत होता. ते पाहून त्याच्या कपाळावर आट्या पडल्या. डोळे रागाने लाल झाले. एवढी कोणाची हिंमत झाली की पुन्हा तुझा हात पकडला? त्याने रागात तिला विचारलं.